नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहात सगळे? चला तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाने मजेत जाऊ देत. आता तर आपला पावसाळा येत आहे, तर आपल्याला आरोग्य कसं सांभाळायचं आहे किंवा आपलं शरीर निरोगी कसं ठेवायचं आहे, पावसाळ्यात आपल्याला आरोग्याची कशी काळजी घ्यायचं आहे. आणि मोस्टली काय होतं की पावसाळ्यात मीठ आणि साखरेला पाणी सुटतं. पावसाळ्यामध्ये आपल्याला काय खायचं आहे, काय खायचं नाही, चला तर पटकन बघू वेळ न वाया घालवता. टिप नंबर 1, साखरेच्या डब्यात 6 ते 7 लवंग आणि 6 ते 7 राजमा घालून तुम्ही ठेवू शकता. यामुळे साखर ओली होणार नाही आणि बराच काळ टिकेल. टिप नंबर 2, साखर किंवा मीठ जास्त दिवस टिकवण्यासाठी ब्लोटिंग पेपर वापरता येतो. यासाठी बरणीमध्ये साखर भरताना तळाला आधी ब्लोटिंग पेपर ठेवा, त्यानंतर त्यावर साखर किंवा मीठ भरून ठेवा. ब्लोटिंग पेपरने त्यामधील एक्स्ट्रा मॉइश्चर ना की खेचून घेतो. टिप नंबर 3, मीठ आणि साखर काढण्यासाठी कोरडा चमचा वापरावा. चुकूनही जर चमचा ओला किंवा दमट असेल तर त्यामुळे पूर्ण बरणीतील मीठ आणि साखर खराब होऊ शकते. टिप नंबर 4, बरणीच्या झाकणाला टिश्यू पेपर लावा. वातावरणातील ओलावा सर्वात आधी टिश्यू पेपर शोषून घेईल, त्यामुळे दमटपणा कमी होईल आणि मीठ किंवा साखर खराब होणार नाही. टिश्यू पेपर ओला झाल्यास तो लगेच बदलावा. टिप नंबर 5, मीठ आणि साखर काचेच्या बरणीत भरून ठेवा, कारण प्लास्टिक आणि स्टीलचे डबे वापरल्याने बाहेरील उबदार वातावरणामुळे ओलसरपणा येतो. मात्र काचेच्या बरणीला ओलसरपणा कमी येतो आणि त्यामुळे मीठ आणि साखर कोरडी राहील. टिप नंबर 6, साखरेत आणि मिठात लाकडाची टूथपिक ठेवा, त्यामुळे साखरेतील आणि मिठातील ओलावा निघून जाईल. टिप नंबर 7, मीठ आणि साखरेच्या डब्यात थोडे तांदळाचे दाणे टाका किंवा एखाद्या कापडात मुठभर तांदूळ भरून ते मीठ आणि साखरेच्या बरणीत ठेवा. तयार झालेला ओलावा तांदूळ शोषून घेईल आणि साखर किंवा मिठात पाणी सुटणार नाही. चला तर आता आपण बघू की पावसाळ्यामध्ये काय खायचं आहे आणि काय खायचं नाही आहे. पहिली गोष्ट अशी आहे की तळलेले पदार्थ, बाहेरील उघड्यावरील भेळ, पाणीपुरीसारखे पदार्थ हे खाऊ नये. माशा बसलेले दूषित अन्न किंवा शिळे पदार्थ, अर्धवट शिजलेले अन्न तेही आपण टाळलात तरी खूप चांगलं होईल. पचायला जड असणारे पदार्थसुद्धा खाणे टाळावे. पावसाळ्यात प्रमाणापेक्षा जास्त आहार घेणे टाळावे. थंडगार पदार्थ, दही, लोणची, ब्रेड, जास्त खारट पदार्थसुद्धा घेऊ नये आणि शक्यतो जर पॉसिबल असेल तर दुपारची झोपसुद्धा टाळावी. आता आपण बघू की पावसाळ्यामध्ये नक्की खायचं तरी काय. पावसाळ्यामध्ये की नेहमी पाणी हे उकळून प्या. फ्रीजमधील अतिथंड पाणी पिणे टाळावे आणि आमसुलाचे सार किंवा सोलकढीसुद्धा आहारामध्ये घ्या आणि डाळ तांदळाची खिचडी नक्की करून खा.
कडधान्ये, धान्याच्या लाया खाव्यात. मूग डाळीचे वरण घ्यावे. चहा व कॉफी कमी घ्यावी आणि जर चहा घ्यायचा असेल तर त्यामध्ये आले, गवती चहाची पाने जरूर घालावी. त्यामुळे चहा तर टेस्टी होतोच, मस्त लागतो, कडक एकदम होतो आणि पावसाळ्यामध्ये असा चहा पिला तरी चालतो. दूध पिताना त्यामध्ये थोडीशी हळद, चिमूटभर सुंठीचा पावडर जरूर घालावी. ज्वारीची आणि बाजरीची भाकरी खावी. पुदिना, कोथिंबीर, आले, लसूण, जिरे यांची चटणी करून खा. शक्यतो पावसाळ्यामध्ये ना की थोडासा हलकाच आहार घ्या आणि हिरव्या पालेभाज्या स्वच्छ धुवून घ्याव्यात. कशी वाटली टिप्स नक्की जरूर मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care.